हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार 17 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. बाजाबाईने काही लोकांना घरी जमिनीचा व्यवहार करायला बोलवलं आणि त्याची कागदपत्र कृष्णाला आणायला सांगितली, पण त्याआधीच कृष्णाच्या हातून या तिजोरीच्या चाव्या हरवल्या आहेत. खरं सांगायचं तर बाजाबाईनेच प्लॅन बनवला आणि मैनावतीला या चाव्या चोरायला सांगितलं. मग आता कृष्णाच्या हातून या चाव्या तर गायब झाल्यात, आता हा जमिनीचा व्यवहार होणार का आणि हा सगळा दोष कृष्णाच्याच माथी मढणार का, हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. मग आजच्या एपिसोडमध्ये काय झालं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाजाबाई कृष्णावर खूप चिडते आणि विचारते, कृष्णा हा काय वेडेपणा आहे, तू काय चाव्या नेहमी हातातच ठेवणार आहे का? तर कृष्णा सांगते, बाजाबाई आता या चाव्या खूप महत्त्वाच्या आहे ना, एवढं रांगणे पाटील घरांचं वैभव त्या तिजोरीत आहे आणि या चाव्या कुठे हरवल्या, कुठे पडल्या, चोरांच्या हाती लागल्या तर काय करायचं, म्हणून मी माझ्या हातातच हे सगळं ठेवतेय. तर दुष्यंत म्हणतो, माझ्याकडे एक आयडिया आहे, तू एक काम कर, या चाव्या ना तुझ्या गळ्यात बांधून ठेव, म्हणजे चाव्या कुठेच हरवणार नाही. कृष्णाला काय करावं समजत नाही, तर कृष्णावर सगळेजण हसू लागतात, मैनावती, जयकांत हसू लागतात. दुष्यंत म्हणतो, नाहीतर अजून एक काम कर, साडीच्या पदराला बांध, ही कल्पना सगळ्यांनाच आवडते. कृष्णा म्हणते, ठीक आहे, आता मी साडीच्या पदरालाच बांधते, आता कुठे माझे हात मोकळे झाल्यासारखे वाटताय. मैनावती म्हणते, झाले ना हात मोकळे, आता आमच्या मोकळ्या पोटाचा विचार कर आणि सगळ्यांना वाढ. कृष्णा सर्वांना जेवण वाढते, सगळे जेवण करू लागतात. तर दुसरीकडे जेवण झाल्यानंतर कृष्णा ही किचनमध्ये सगळी आवरासावर करते आणि साडीच्या पदराला या चाव्या आहेत की नाही, सगळ्या चाव्या आहेत की नाही हे मोजते आणि रूममध्ये जाऊ लागते. तेवढ्यात जयकांत तेथे येतो आणि कृष्णाचा साडीचा पदर पकडतो. कृष्णा त्याच्यावर खूप ओरडते आणि जाब विचारते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या साडीच्या पदराला हात घालण्याची? जयकांत म्हणतो, ओ वहिनी साहेब, तुमच्या साडीच्या पदराला कोण हात लावतंय, मी तर चाव्या घेतोय, वसुली केली ना आज, मग सगळे पैसे तिजोरीमध्ये ठेवायचे आहेत, चाव्या द्या, मी पैसे तिजोरीमध्ये ठेवून येतो आणि तसंही तुमच्या इच्छेशिवाय मी तुमच्या अंगाला सुद्धा हात लावणार नाही. शेवटी हा जयकांत रांगणे पाटील. कृष्णा त्याच्याकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, तुला नाही चावी देणार मी, चल तुझ्याबरोबर येते आणि मग तू तिजोरीमध्ये पैसे ठेव. जयकांत म्हणतो, चालेल ना, तुम्ही चला, तुम्हाला सुद्धा कळेल की रांगणे पाटलांचं वैभव किती मोठं आहे आणि तिजोरीत काय काय ठेवलंय. कृष्णा चिडते आणि तिजोरीच्या खोल्यामध्ये येते, पण तिजोरीची चावी कुठे असते तिला माहीतच नसतं. ती एक एक करून चावी लावू लागते. जयकांत तिला विचारतो, ओ वहिनी साहेब, मी तुम्हाला मदत करू का, चावी सापडत नसेल तर? कृष्णा त्याच्याकडे रागाने पाहते आणि ही तिजोरी उघडते, तर तिला मोठा धक्काच बसतो, कारण तिजोरीमध्ये खरंच सोन्याची बिस्किटं ठेवलेली असतात.
रुपयांचे गड्ड्या नोटं ठेवलेले असतात आणि हे सगळं पाहून कृष्णाचे डोळेच मोठे होतात. जयकांत विचारतो, काय वहिनी साहेब, एवढी संपत्ती पाहून डोळे फिरले की काय? आणि तुमच्यासारखी बाई जिच्याकडून काही दिवसांपूर्वी मी वसुली करायचो, आता ती या सगळ्या संपत्तीची मालकीण होऊन बसली आहे. काय नशीब काढलंय. अजून थोडे दिवस वाट पाहिली असती ना तर तुला आणखीन काय काय मिळालं असतं ते तुला माहीतसुद्धा नाहीये. कृष्णा चिडून म्हणते, जे काम करायला आलंय ना तेवढं काम कर आणि निघ इथून. जयकांत पैसे तिजोरीमध्ये ठेवतो. कृष्णा तिजोरीचा दरवाजा बंद करू लागते तर जयकांतची बडबड सुरूच असते. कृष्णे, तू काय गमावलंय तुला माहीत नाहीये, अजूनही वेळ गेली नाहीये, तुला सगळं काही मिळू शकतं. कृष्णा तिजोरी लॉक करत असते. तेवढ्यात जयकांत हा चक्क तिच्या अंगाला हात लावणार. कृष्णाला हे समजतं आणि कृष्णा या चाव्यांनीच जयकांतच्या डोक्यावर जोरात मारते. जयकांतच्या डोक्याला खरचटतं, रक्त येऊ लागतं. जयकांत खूप चिडतो आणि म्हणतो, ए कृष्णे, तुझी एवढी हिंमत का? कृष्णा चिडून म्हणते, पुन्हा माझ्या अंगाला हात लावण्याचा विचार जरी केला ना तर तुझे हे डोळे काढून तुझ्या हातात ठेवेल. लायकीत राहायचं. मी आता कृष्णा कोल्हापुरे नाहीये, krushna dushyant रांगणे पाटील आहे, हे लक्षात ठेवायचं. जयकांत खूप चिडतो. थोड्या वेळानंतर कृष्णा ही रूममध्ये जात असते आणि विचार करते, साडीच्या पदराला तर चाव्या बांधल्यात पण पदर तर मागे असतो आणि पाठीला डोळे नसतात. गुपचूप कुणी चाव्या चोरल्या तर काय करायचं? तिला आठवतं की दुष्यंतने आयडिया दिली होती की या चाव्या गळ्यात बांध. ती आयडिया खूप भारी आहे, आता मी या चाव्या गळ्यातच बांधेल असा विचार कृष्णा करते आणि चक्क या चाव्यांचं एक लॉकेट बनवते आणि गळ्यामध्ये घालते. आता काही टेन्शन नाही, आता चाव्या कुणीच घेऊ शकत नाही, चाव्या कुठे हरवणार नाही असा विचार ती करते आणि कृष्णा ही रूममध्ये येते. दुष्यंत हे पाहतो की कृष्णाने चक्क गळ्यामध्ये चाव्यांचं लॉकेट बनवलंय आणि तो हसू लागतो. तो म्हणतो, चला आता काही टेन्शन नाही, माझ्या गळ्यात चाव्या नसल्या पण माझ्या घशाला तर कोरड पडली ना, असं म्हणून तो पाणी पितो. पण तेवढ्यात कृष्णा जोरात ओरडते. दुष्यंत विचारतो, काय झालं, दचकलो ना मी? तर कृष्णा सांगते, हो माझे केस अडकले या चाव्यांमध्ये, या लॉकेटमध्ये. दुष्यंत हसू लागतो आणि म्हणतो, आता काय करणार, आता केस नाही निघणार, आता केस निघायचे असतील तर तुझे केस कापावे लागतील. दुष्यंत चक्क कात्री घेऊन येतो. कृष्णा म्हणते, ओ हे काय करताय, माझे केस नका कापू. तर दुष्यंत म्हणतो, दुसरा काही पर्याय नाहीये, केस कापावेच लागतील. मला तर खूप हसू येतंय, कारण जर तुझे केस वेडेवाकडे कापले गेले तर तू कशी दिसशील. दुष्यंत हसू लागतो. कृष्णा म्हणते, तुम्हाला तुमच्या आईची आण आहे, माझे केस नाही कापायचे, आणि लग्नाच्या वेळेस तुम्ही मला वचन दिलं होतं ना, तुझ्या केसालाही धक्का लागू देणार नाही, मग माझ्या केसाला सुद्धा धक्का लागू द्यायचा नाही, गरिबाची चेष्टा करताय का, असं वागताय का माझ्याशी? दुष्यंत म्हणतो, ठीक आहे, काढतो मी. आणि तो या चाव्यांमधून कृष्णाचे केस मोकळे करू लागतो. हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ येतात, एकमेकांच्या नजरेमध्ये हरवून जातात. बॅकग्राऊंडमध्ये काफिरा हे गाणं लागतं, खूपच सुंदर रोमॅन्टिक गाणं, आणि दोघेही एकमेकांकडे कंटिन्यू पाहत असतात.
कृष्णा ही दुष्यंतवर चिडून म्हणते, केस तर निघाले पण केस किती विस्कटलेत, आता माझे केस नीट करून द्या. दुष्यंत खूप चिडतो, पण हा कृष्णाचा प्लॅन असतो. दुष्यंत तिचे केस नीट बांधून देतो, त्यामुळे कृष्णा खूप खुश होते. दुष्यंत झोपायला जातो तर कृष्णा ही दुष्यंतचाच विचार करू लागते. इकडे मैनावती जयकांतला घेऊन बाळजाबाईच्या रूममध्ये येते आणि बाळजाबाईला जाब विचारते, काय हो बाळजाबाई, तुम्ही त्या कृष्णाच्या हातात घराच्या चाव्या दिल्या आणि तुमच्या कृष्णाने पहा माझ्या जयकांतची काय अवस्था केली आहे, त्याला चावीने मारलंय आणि तिची एवढी हिंमत झाली तरी कशी? बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. जयकांत सांगतो, हो काकी साहेब, त्या कृष्णाने मला चाव्यासुद्धा नाही दिल्या, मला तिजोरीसुद्धा उघडू नाही दिली. मैनावती म्हणते, हो बाळजाबाई, आजपर्यंत तुम्ही सुद्धा जयकांतवर कधी संशय नाही घेतला, त्याच्याकडे तिजोरीच्या चाव्या दिल्या, मग त्याने पैसे ठेवले आणि आज तुमच्या सुनेने, कालच्या आलेल्या सुनेने माझ्या पोरावर संशय घेतला आणि त्याला तिजोरीसुद्धा उघडी दिली नाही. तुम्ही हे खूप चुकीचं केलंय. बाळजाबाई खूप चिडते. मैनावती म्हणते, मला तसं नव्हतं म्हणायचं, पण तुम्ही तिच्या हातात चाव्या दिल्या आणि ती मालकीन बनून बसलीये आणि आता एक दिवस तुम्ही सुद्धा पै पैसाठी महाग व्हाल, ती तुम्हाला सुद्धा रुपया द्यायची नाही, हे लक्षात ठेवा. बाळजाबाई चिडून म्हणते, झाली का तुमची आग पाखड करून? मी त्या कृष्णाला चाव्या दिल्यात, पण ती मालकीण नाही बनलीये तर माकडीन बनलीये, माकडीन. तुम्ही दोघांनी पाहिलं नाही का, चाव्या हातात मिळाल्यापासून तिला किती टेन्शन आलंय, चाव्याचं काय करायचं हा प्रश्न तिला पडलाय आणि मी आता लवकरच असं काहीतरी करणार आहे ज्यामुळे कृष्णा ही स्वतः मला सगळ्या चाव्या आणून देईल आणि या जबाबदारीमधून मुक्त होईल. हे ऐकून जयकांत आणि मैनावती खूप खुश होतात. तर इकडे कृष्णा आणि दुष्यंत रूममध्ये झोपलेले असतात. तेवढ्यात काही चोर घरात घुसतात आणि सरळ कृष्णा आणि दुष्यंतच्या रूममध्ये येतात. सगळ्यात आधी एक चोर दुष्यंतच्या चेहऱ्यावर औषधाचा रुमाल लावतो, ज्यामुळे दुष्यंत बेशुद्ध पडतो. त्यानंतर हा चोर कृष्णाजवळ येतो आणि कृष्णाच्या आसपास कुठे चाव्या आहेत का ते शोधू लागतो, पण त्याला चाव्या कुठेच सापडत नाही. त्यामुळे हा चोर चक्क कृष्णाचा गळा दाबतो. कृष्णा खूप घाबरते. ए तू कोण असे? दुष्यंत सरकार, दुष्यंत सरकार, वाचवा मला, असं कृष्णा ओरडते. हा चोर म्हणतो, अरे तुझा दुष्यंत सरकार तिथे बेशुद्ध पडलाय, त्याला आधीच आम्ही बेशुद्ध केलंय, तो नाही येणार तुझ्या मदतीला, दे चाव्या लवकर, नाहीतर तुझा जीवच घेईल. कृष्णा म्हणते, जीव गेला तरी बेहत्तर, पण मी तुला चाव्या नाही देणार. हा चोर कृष्णाचा गळा जोरात दाबतो. कृष्णा खूप चिडते आणि या चोरालाच खाली लोळवते आणि चक्क त्याचा गळा दाबते. चोर म्हणतो, सोड मला. पण कृष्णा म्हणते, नाही सोडणार, तू चोरी करायला आला होता ना, आता मी तुला वरच पाठवते, असं म्हणून ती जोरात गळा दाबते तेवढ्यात दुष्यंत तिला म्हणतो, ए कृष्णा सोड मला. कृष्णा विचार करते, दुष्यंत सरकारांचा आवाज कुठून येतोय? तर दुष्यंत म्हणतो, माझाच गळा दाबतेस मग मी नाही काय आवाज करणार, सोड माझा गळा. कृष्णा डोळे उघडते आणि दुष्यंतला पाहून तिला मोठा धक्काच बसतो. दुष्यंत विचारतो, जीव घेतेस की काय माझा, गळा कशाला दाबत होती? कृष्णाला मोठा धक्काच बसतो. ती आजूबाजूला पाहते, चोर कुठे गेले, चोर कुठे गेले? तर दुष्यंत म्हणतो, कोणते चोर, तिथे कोणी चोर नाहीये, तू माझा गळा दाबत होती. कृष्णाला समजतं हे सगळं तिचं स्वप्न होतं. ती दुष्यंतला विचारते, दुष्यंत सरकार तुम्ही खाली कसे आलात? तर दुष्यंत सांगतो, तू जोरात ओरडली, मी दचकून खाली पडलो आणि चक्क तू माझा गळाच पकडला, मला मारायला निघालीस की काय? कृष्णा सांगते, मला स्वप्न पडलं होतं, चोर आले, त्यांनी माझा गळा दाबला म्हणून मी त्या चोरांचा गळा दाबत होते. दुष्यंत डोक्याला हात मारून घेतो आणि म्हणतो, तू स्वप्नात सुद्धा तोच विचार करतेस का? साध्या चार चाव्या सांभाळायच्या त्याचं तुला इतकं टेन्शन आलंय, दिवसभर सुद्धा तेच आणि रात्री सुद्धा तेच, आता मी काय करू, गुपचूप झोप. तर कृष्णा म्हणते, सारी सारी मी झोपाते, तुम्ही सुद्धा झोपा. दुष्यंत चिडून म्हणतो, आधी तू झोप, नाहीतर मला नाही झोपू द्यायची. कृष्णा ही काहीतरी विचार करू लागते की एवढं काय टेन्शन घ्यायचं, दुष्यंत सरकार येथे आहेत ना, ते मला चोरांपासून वाचवतील, घाबरायची काही गरज नाहीये. दुष्यंत म्हणतो, ए बाई, मनातल्या मनात काय बोलत बसलीये, झोप आता आणि मला सुद्धा झोपी दे. कृष्णा झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी कृष्णा ही तिच्या रूममध्ये असते आणि यावेळेस चक्क तिने गळ्यातलं नाही तर हातातलं कडं बनवलेलं असतं आणि या चाव्या ती हातामध्ये लटकवते. दुष्यंत विचारतो, अजून तुझं हेच सुरू आहे का? रात्री गळ्यामध्ये लटकवल्या आणि आता हातामध्ये लटकवतेस? तर कृष्णा सांगते, आता चाव्यांची काळजी घ्यायला हवी ना, आता मी चाव्या हातामध्ये ठेवल्यात ना, त्या कुठे हरवायच्या पण नाही आणि कोणी चोरायचं पण नाही आणि मला माझी कामंसुद्धा करता येतील. दुष्यंत म्हणतो, चांगलंय चांगलंय, नवीन नवीन काहीतरी करतेस तू, मला चांगलं वाटलं. त्याच वेळेस बाळजाबाई तेथे येते. कृष्णा तिला म्हणते, पाहिलं का बाळजाबाई, आता मी या चाव्या हातामध्येच बांधल्यात, म्हणजे चाव्याही कुठे हरवायच्या नाही आणि मला नीट कामंसुद्धा करता येतील. बाळजाबाई चिडून म्हणते, कृष्णे तुला का मी फक्त चाव्या सांभाळायला नाही सांगितलंय, घरातली इतर कामंसुद्धा आहेत ना, ती सुद्धा तुला करायची आहे. तेवढ्यात दुष्यंत तेथे येतो. कृष्णा म्हणते, बाळजाबाई काय कामं करायची आहेत? बाळजाबाई सांगते, आज पुण्यावरून आपल्या घरी काही मंडळी येणार आहेत, जमिनीचा एक मोठा व्यवहार करायचा आहे आणि त्यासाठी त्यांचं सगळं काही तुलाच पाहायचं आहे, त्यांना कोणत्याही गोष्टीची कमी पडायला नको. कृष्णा म्हणते, तुम्ही नका काळजी करू, मी आणि भक्ती सगळं करेल ना, त्यांना काहीच कमी पडणार नाही. तर बाळजाबाई म्हणते, कसं काय कमी नाही पडणार, तू असं हातामध्ये चाव्या बांधून त्यांच्यासमोर गेली तर त्यांना वाटेल यांची सून वेडीबिडी झाली की काय, त्यांच्यासमोर असं चाव्या हातात बांधू नको, चाव्या कुठेतरी नीट जागी ठेव आणि मग सगळी कामं कर. कृष्णाला मोठा धक्काच बसतो, पण बाळजाबाई सांगताय म्हणून तिचा नाईलाज होतो. ती म्हणते ठीक आहे.
तर बाळजाबाई तिला समजावून सांगते, ती लोकं खूप महत्त्वाची आहे, त्यांच्यासमोर कोणतीही गडबड व्हायला नको, सगळं नीट व्हायला पाहिजे, त्यांना कोणत्याच गोष्टीची कमी पडायला नको. कृष्णा सांगते, काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका. पण हा सगळा बाळजाबाईचा प्लॅन असतो. कृष्णाला चाव्या एखाद्या ठिकाणी ठेवायला सांगायच्या आणि मग वेळेवर त्या चाव्या गायब करून कृष्णाने चाव्या नीट सांभाळल्या नाही असा तिच्यावर आरोप लावायचा, हा बाळजाबाईचा प्लॅन असतो. कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत बाळजाबाईला विचारेल, तू कृष्णाच्या हाती तिजोरीच्या चाव्या दिल्यात, पण तुला वाटतंय का कृष्णा ही जबाबदारी सांभाळू शकेल? तेव्हा बाळजाबाई म्हणेल, आता सुनबाईंच्या हाती जबाबदारी तर दिली आहे आणि जबाबदारी दिल्याशिवाय त्या जबाबदार नाही बनणार. आता त्या काय करताय आपण पाहूया. थोड्या वेळानंतर पुण्यावरून तेथे काही लोक येतील आणि दुष्यंत बाळजाबाई त्यांच्याबरोबर डील साईन करतील. पण त्याआधी दुष्यंत म्हणेल की मला असं वाटतंय की तुम्ही कागदपत्र चेक करून घ्या, कागदपत्र नीट वाचा आणि मगच आपण पुढे काय करायचं ते ठरवू. तेव्हा बाळजाबाई यासाठी तयार होईल. ती कृष्णाला म्हणेल, कृष्णे जाऊन तिजोरीच्या चाव्या घेऊन ये, त्यामध्येच ती सगळी कागदपत्र आहेत. कृष्णाने या तिजोरीच्या चाव्या तिच्या रूममध्ये पेटीमध्ये ठेवलेल्या असतील. कृष्णा या चाव्या घेण्यासाठी तिच्या रूममध्ये येईल तेव्हा तिला या पेटीमध्ये चाव्या सापडणार नाही, कारण बाळजाबाईने आधीच मैनावतीला सांगून या चाव्या गायब केलेल्या असतील. कृष्णा खूप घाबरणार, चाव्या कुठे गेल्या, आता मी बाळजाबाईला काय तोंड दाखवू, चाव्या गायब झाल्यात तर बाळजाबाई माझ्यावर खूप चिडतील, आता नेमकं करायचं तरी काय, हाच प्रश्न कृष्णाला पडतो. तर बाळजाबाईला माहीत असतं की कृष्णा चाव्या तर आणायला गेलीये, पण तिला चाव्या सापडणारच नाही, चाव्या तर आधीच तिने गायब केलाय, त्यामुळे ती खूप खुश होणार. एकूणच halad rusli kunku hasla या मालिकेत आता एक मस्त ट्विस्ट येणार आहे. एकीकडे बाळजाबाई कृष्णा बेजबाबदार आहे हे सिद्ध करण्याच्या मागे पडली आहे, तर कृष्णाला मात्र या चाव्या पुन्हा एकदा सापडवायच्या आहेत. कृष्णाला चाव्या कुणी चोरल्या हे तर नाही कळणार, पण प्रत्येक मालिकाप्रमाणेच कृष्णा ही स्वतःच्या हेअर क्लिपने हेअरपिनने ही तिजोरी उघडण्याचा प्रयत्न करणार आणि चक्क तिजोरी उघडली सुद्धा जाईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, पुढे हेच घडणार ना? नक्कीच कृष्णा स्वतःच्या हेअर क्लिपने ही तिजोरी उघडणार की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. खूप खूप धन्यवाद.